ओके. ये.
गाड्याला पळाल बरं का.
बाबा नमस्कार. काय नाव?
नमस्कार. हा?
काय नाव तुमचं? नाव काय?
शिवाजी भालेकर. शिवाजी भालेकर.
शिवाजी वालेकर. आता निवडणूक लागली लोकसभेची.
हा.
शिवाजीराव आढळराव पाटील आणि कोल्हे एकमेकाच्या विरोधात आहेत.
हा. हा.
काय वाटतं तुम्हाला?
आपल्याला काय वाटतं आता ते आम्हाला काय एवढं नाही सांगते.
हो, काय कोण येईन असं वाटतं तुम्हाला?
हा.
कोल्हे की आढळराव?
कोल्हे ना.
कोल्हे येणार का?
कोल्हे.
तुम्हाला काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
काय आता अंदाज नाही सापडत बुवा.
पण दादा तर म्हणतात कोल्हे.
बाई एका टायमाला नाही सांगता येत.
आता कसं काय सांगता येतं हो?
पण तुमचं मन तुम्हाला सांगते कोल्हे.
आता मन म्हणजे आता हाय चाललंय.
कारण कुठल्याही त्यात हे नाही ना.
हा, माणसाचं मन सारखं नसतं हो. बरोबर आहे का नाही? आपण आता बोलतोय ठीक आहे, पण नंतर माणसाचं यश होत आहे ना.
तर धीरे धीरे.
कोल्हे खासदार साहेब इथे आले का फिरायला इकडे?
अहो, कसला रे कोण कधी आले बोलायला?
कधीच नाही.
आमच्यापर्यंत नाही आले.
एक एक दिवस फक्त भेट द्यायला आले हो आता मध्ये.
हा.
नाही तर फोन आले नाही का काय नाही.
5 वर्षात आता एवढं झाले का ते?
हा.
काय या भागातून भरपूर मतदान मिळालं होतं त्यांना.
कुठं इकडून आमच्याकडून काय आता काय सांगा पहिले.
मग समाधानी नाही का तुम्ही आता?
अहो काय ते समाधानी काय ते काय आले. जे येतो तो आपला असंच फरार होतो. त्याला काय हेच नाही.
दिल्लीला तर असतात ना.
अहो दिल्लीला असतात पण आपल्यापर्यंत पोहोचतच नाही ना. ते मस्ती करून येते हे सगळं. पण आपल्याकडे भेटत आहे का काही?
आढळराव येतात का?
आढळरावही नाही न कोण नाही. आढळरावही कधी आला नाही का रे शिवाजी?
सगळे सारखेच म्हणावं लागेल असं म्हणा.
ना नाही तर काय.
तर वळसे पाटील तुमचे आमदार आहेत, ते आढळरावांचा प्रचार करताय,
हा ते बरोबर आहे. हा मग ते झाले ते एकत्र आता.
मग काय होईल का फायदा तोटा कोणाला?
होणार ना जो जो आता दोही दोही मिळून लढत द्यायचं म्हणल्यावर मग होणार काय ते.
म्हणजे आढळरावांना फायदा होईल वळसेंनी जर त्यांचा प्रचार केला तर.
होणार होणार. हा. तर
कोल्हेंचं कसं होईल?
कोल्यांचं मग कोल्यांचं नाही खरं मग कारवा अशी भानगड.
मग म्हणजे वळसे पाटलांचं इथले लोक ऐकतात का?
ऐकते ना मग आता हे आले वळसे पाटील आले नंतर मग ते बरोबर हे होतात ना. बाकी काय नाही.
मग आता कोल्हे मागे आले होते तेव्हा वळसे पाटील कोल्हेंचा प्रचार करत होते.
काय त्या टायमाला मी नव्हतो जागेवर.
गावातच होते.
ते गावातच कुठं होते का वाडीकर होते आले ना आपल्या नाही.
म्हणजे तुमच्या काही अपेक्षा कुणीच पूर्ण केल्या नाही, एकंदरीत तुम्ही नाराज आहे.
मग काय.
आपण तर फार पहिल्यापासूनच आता याच्यापासून आहे ना आपल्याला फार असं वाटतंय का कोणाला विरोध पार्टीला एखाद्याला मतदान करावं आणि गपची बसावं.
काय? हे दोघं पण नको.
मग काय? मग काय?
त्यासाठी तुम्ही ह्या जनतेची काहीतरी लढा आणि पुढे तुम्ही बसा ना, तुम्हाला कोण नाही म्हणणार आहे. माझं हे म्हणणं आहे, मी खेड तालुक्याचा आहे.
कोणतं गाव?
नाही पडतंय मी.
नाही पडचं काय मग इथंच जवळ आहे की डेनेच्या मागचं ना.
काय? हा.
मग काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
काय काय आता आमचं कसं समाजाच्या दृष्टिकोनाने सर्वांनी ट्रस्टींनी म्हटलं ना की आपल्याला कोल्हे घ्यायचं का आढळराव. आता प्रत्येक वाडीमध्ये आता आपली 10 घरे, 10 घरामध्ये 10 वितर होतात. हे तर बरं काय आमचं तर म्हणणं आहे शिवसेना आलीच पाहिजे आढळरावला.
तुम्हाला काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
पण ते आता शिवसेनेत नाहीये आढळराव, ते आता अजित पवार गटामध्ये ते फॉर्म भरलाय.
मग पक्ष बदलले पाहिजे.
ते राष्ट्रवादीत गेले.
आता ते शिवसेना राष्ट्रवादी सगळी युती झाली.
मग तुम्ही जर असं जर पक्ष बदली केल्यानंतर दुसऱ्या पक्षाने किंवा मतदारसंघाने कसं काय करायचं, कुणाला द्यायचं नक्की? हे फसवणुकीचं काम होईल मग.
आता कोल्हे आणि आढळराव दोघं आहेत ना,
कोल्हे तर आहेच आहे, अमोल कोल्हे तर माहित आहे ना.
दोघांपैकी कोण सरस तर?
आता ते समाजावरती आले आपल्या याच्यावर.
ठीक आहे, तुमचं काय मत आहे?
हा? कोल्हे आला पाहिजे, शिवाजीराव पण आला पाहिजे, दोन्ही एक पण.
बर, मग पडलो कोण पाहिजे?
हा?
पडलो कोण पाहिजे?
नाही, मी ते आत्मान कोणाचा करणार नाही, मला ते नाही करायचं.
<laughs>
त्याला सांभाळा ती गाडी आपली. अरे! थांब, थांब, थांब बाबा, थांबा ना.
सांभाळ.